महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपल्या पाल्यांचे वार्षिक गुणपत्रक घेण्यासाठी आलेल्या पालकांना अचानक शाळा बंद करीत आहोत असा बॅनर दिसतो. हा प्रकार घडलाय विद्येचे माहेरघर पुणे शहरातील उपनगर कात्रज कोंढवा परिसरातील लोकप्रिय मुनोत विद्यालयात. मुनोत शिक्षण संस्था ही सन 1999 पासून नावारूपाला आलेली आणि सामाजिक बांधिलकी जपत गोरगरिबांसाठी काम करणारी संस्था म्हणून ओळखली जाणारी ही संस्था गेली 25 वर्षांपासून सुस्थितीत कार्यरत होती. परंतु 60% शासकीय वेतन टप्पावाढ मिळाल्यानंतर शिक्षकांनी गुणवत्ता व विद्यार्थी हित दुर्लक्षित करून अध्यापनाच्या कार्यात हात आखडत घेतला. या सर्व प्रकरणाचा पालक व विद्यार्थ्यांवर विपरीत परिणाम झाला असून विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आले आहे. संस्था ताब्यात घेण्यासाठी करण्यात आलेल्या या कारवायांमुळे आणि शिक्षकांच्या त्रासामुळे अखेर शाळा बंद करण्याचा कठोर निर्णय संस्थाचालक म्हणून घ्यावा लागत आहे, असे मत संस्थाचालक अशोक मुनोत यांनी पालकांसमोर व्यक्त केले. तसेच शासनाने अनुदान रद्द करावे, आम्ही यापुढे स्वयं अर्थसहाय्य शाळा सुरू ठेवू शकतो, असे देखील मत व्यक्त केले. मुनोत विद्यालयामध्ये गोरगरिबांची मुले शिक्षण घेत असून अत्यंत माफक शुल्कावर इथे शिक्षण दिले जाते. शाळा बंद करण्याच्या निर्णयाने विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान पाहता पालकांनी शाळा बंद करू नका अशी विनवणी केली आणि हळहळ व्यक्त केली. त्यावेळी संस्थाचालक व संस्था सचिव निखिल मुनोत यांनी पालकांना सर्वतोपरी मदत करू असे आश्वासित केले. यावेळी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका उल्का नवगिरे आणि माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सुरेखा सुतार यांनी देखील शाळेत घडत असलेल्या कारभाराचा निषेध व्यक्त केला.
आज 1 मे आहे. आम्ही शाळेमध्ये रिझल्ट घ्यायला आल्यानंतर कळालं की शाळा अचानक बंद होते. म्हणजे दोन मुलांचं फार नुकसान होणार आहे ह्याच्यामध्ये. जो काय विषय असेल संस्थापकाचा, शिक्षकांचा, तो त्यांनी आपापसात जे काय असेल ते हे मिटवलं पाहिजे. इतकी मुलं आहेत शाळेमध्ये. आता आज तेवढे इथं पालक जमलेले आहेत, हे पालक आहेत. मुलांचा शिक्षणाचा, मुलांचं होणारं नुकसान, इथून पुढे दुसरी शाळा बघणे, त्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळेल का नाही, हे पुढच्या गोष्टी आहेत. मुलांच्या भविष्याच्या हितानं जो काय निर्णय घेता येईल, ठोस निर्णय किंवा चांगला निर्णय घ्यावा इथं शाळा.
ही शाळा कोणत्याही परिस्थितीत बंद व्हायला नाही पाहिजे.
विद्यार्थी दुसऱ्या इयत्तेत शिकत आहे, तरी आज सरांनी अचानक मेसेज टाकून शाळा बंद करण्याचा निर्णय जो घेतला आहे तो हा गोरगरीब जनतेला परवडणारा नाही आहे. आज एखादा विद्यार्थी इथून जर महर्षीनगर किंवा कॅम्पमध्ये टाकायचा म्हणला तर आर्थिक परिस्थिती ज्याची नसेल, त्याचा जर महिन्याचा खर्च जर ट्रॅव्हलिंगचा 4,500-5 हजार झाला तर त्या विद्यार्थ्याच्या घरच्यांनी काय करायचं?
नाव आदर्श नंदकुमार घोडके. मी या शाळेत पहिलीपासून शिकत आहे. ही शाळा खूप चांगली आहे. त्यांना सगळे उपक्रम घेतले जातात. अशी शाळा खूप चांगली. ह्याच्या पुढे मला या शाळेत अनेक शिकायचं आहे.
सगळे चांगले आहेत माझ्या लेकरांना. त्याने एकदा एवढं सही केले ना शहाणे की विचारू नका. माझे दोन्ही लेकरं बी इंग्लिशमध्ये बी आणि गणितमध्ये बी सगळ्यांनी हुशार आहेत.
मी अचानक शाळा बंद केलेली नाहीये, वर्षाच्या एंडला शाळा बंद केलेली आहे. शिवाय ज्यावेळेस या लोकांनी मला त्रास द्यायला चालू केलं, त्या शाळा बंद करण्यास परवानगी सुद्धा मी शिक्षणाधिकारी, उपसंचालक, संचालकांना मी पत्र देऊन मागितलेले आहे. त्याचं ओशी माझ्याकडे आहे, त्याला स्मरणपत्र सुद्धा मी त्यांना दिलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचा विचार या संचालकांनी केलेला नसून हा फक्त संस्थाचालक आणि संस्थेवर आघात झालेला आहे. आणि पालकांना कुठल्याही प्रकारचा आमच्यावर भडकून देणे, वाद घालणे, खोटे आमच्यावर आरोप करणे, खोट्या तक्रारी करणे आणि आम्हाला वेठीस धरणे, पेपरमध्ये जाहीर केलं त्यांनी पण आमच्या पगारातून 25,000 दरमहा घेतात, तर त्याचेही कुठे पुरावे त्यांनी मला दाखवले नाही आहेत. शिक्षणाधिकाऱ्यांनी दाखवले नाहीत की हे 25,000 तुम्ही कसे घेतले म्हणून, तेही केलेलं नाहीये. पोषण आहार आम्ही या ठिकाणी शिजवत होतो, तो पोषण आहार सुद्धा त्यांनी तो बंद केला आणि बाहेरून ते आता ते पोषण आहार या ठिकाणी येत आहे. अनुदान आलं शाळेला, फक्त शिक्षकांना 60% पगार आणि विद्यार्थ्यांना खिचडी, याशिवाय या संस्थेला, या संस्थेच्या चालकाला किंवा या युनिटला एक रुपयाही शासन देत नाही. उलट शासनाकडे जे अनुदान येण्याअगोदरचे 25% जे रिझर्व्ह कोटा होता त्या कोट्यातले बाकी शासनाकडनं आमची येणं आहे. शासनाने हा विचार करणं गरजेचं आहे की मराठी मीडियमच्या शाळा का बंद पडत आहेत? मराठी मीडियमच्या शाळा अनुदान आल्यानंतर बंद पडतायत. जोपर्यंत अनुदान नाही तोपर्यंत शाळा अतिशय सुंदर चालतात आणि अनुदान आल्यानंतर हे शिक्षक त्या मराठी मीडियम शाळेमध्ये व्यवस्थित काम करत नाहीत आणि त्यांना ते नेतृत्व नको असतं, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना बंधन नको असतं, शासनाचे ते जावई झाल्यासारखे वागतात आणि याच कारणास्तव त्यांनी मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत. मी हात जोडून विनंती करतो की मराठी मीडियमला अनुदान, माझ्या शाळेचं अनुदान शासनाने काढून घ्यावं आणि मला स्वयंअर्थसहाय्याची परवानगी द्यावा. मी सुस्थितीत या एकाही विद्यार्थ्यांचं नुकसान न करता अतिशय सुंदर हे युनिट मी चालवल, एवढंच सांगून या ठिकाणी मी थांबतो.
जर शिक्षक आणि संस्थाचालक यांची मीटिंग घेऊन कुठेतरी सामोपचार करण्याचा प्रयत्न केला गेला असता, त्यात जर वातावरण असं असेल तर सामोपचार घडवायचा कसा? दुःख खूप आहे की गेल्या 25 वर्षापासून ही जी शाळा सुस्थितीत चालू असलेली ती आज अचानक कुठेतरी बंद करावी लागणार आहे आपल्याला. याला नाईलाजस्तव हा निर्णय घेण्यात आला असं वेळोवेळी खूप प्रयत्न करून देखील आपल्याला त्याच्यातनं वे आउट कुठेच मिळाला नाही, रिझल्टच नाही. या उलट विद्यार्थ्यांना, पालकांना चुकीचं मार्गदर्शन करण्यात यायला लागलंय.
आज ही नावारूपाला आलेली शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याचं खूप दुःख आज मला होतंय.